अयोध्येतील सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सरस्वती तरुण सेवक मंडळातर्फे आयोजित महाआरती आणि दीपोत्सवास नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
अयोध्येतील श्रीराम मंदिर येथील प्राणप्रतिष्ठापनानिमित्त देशभरात सर्व ठिकाणी उत्सव साजरा करण्यात येत आहे. त्याच निमित्तानं श्री सरस्वती सेवक तरुण मंडळातर्फे महाआरती आणि दीपोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यात मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, विशेषतः महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. सुमारे 1100 दिव्यांनी दीपोत्सव करण्यात आला. यात दिवे वापरून जय श्रीराम लिहिण्यात आलं. त्याचप्रमाणे 1500 लोकांच्या जेवणाची व्यवस्था गवंडी गल्ली बाळीवेस येथील मंडळाच्या वतीनं करण्यात आली होती. यावेळी सुधीर थोबडे, गिरीश किवडे, सिद्धाराम तंबाके, प्रतीक थोबडे, अजित किवडे, सिद्धेश थोबडे, चंदन मैंदर्गी, शिवानंद भोगडे, श्रीकांत अक्कलकोटे, विजयकुमार तंबाके, रोहित अक्कलकोटे, गणेश अक्कलकोटे, सचिन कोरे, राजू कुदरे व सर्व मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.